दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik शहरातील सातपूर police स्टेशनच्या नवीन इमारतीचे उद्घाटन थाटात करण्यात आले. दिनांक 10 फेब्रुवारी रोजी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले असून आमदार सीमा हिरे यांच्या 5 कोटींच्या आमदार निधीतून सातपूर police स्टेशनच्या नवीन इमारतीचे काम करण्यात आले. विशेष म्हणजे या नवीन इमारतीमध्ये सुसज्ज अत्याधुनिक दर्जाच्या सोयी सुविधा आहेत. वरिष्ठ निरीक्षकांसह अधिकारी वर्गासाठी स्वतंत्र दालन, अंमलदार व तक्रारदारांसाठीची स्वतंत्र दालन. इमारत ही दुमजली असल्याने पोलिसांच्या कामकाजाच्या दृष्टिकोनातून विभागावर सोयी उपलब्ध केलेल्या आहेत. यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व आमदार सीमा हिरे यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
Nashik शहर आयुक्तालयाच्या अंतर्गत सातपूर police ठाण्याच्या उद्घाटन प्रसंगी मंचावर उपस्थित असलेले राज्याचे ग्रामविकास मंत्री श्री गिरीश महाजनजी, Nashik जिल्ह्याचे पालकमंत्री श्री दादाजी भुसे, आपल्या लोकप्रिय आमदार सीमाताई हिरे, सन्माननीय police आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त, सिनियर PI, सर्वच या ठिकाणी उपस्थित police अधिकारी, कर्मचारी आणि उपस्थित सर्व नागरिक भगिनी आणि बंधू, आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की सातपूर police ठाण्याची ही नूतन इमारत ही आज आपल्या सर्वांच्या सेवेमध्ये या ठिकाणी रुजू झाली आहे. आपले आमदार सीमाताई हिरे यांनी सातत्याने ही नवीन इमारत व्हावी याकरता पाठपुरावा केला आणि त्यामुळे आज अतिशय चांगल्या प्रकारची आधुनिक अशा प्रकारची इमारत, सुसज्जित इमारत आपण तयार केली आहे. खरं म्हणजे कायदा आणि सुव्यवस्था राखण्याकरता police ठाणं एक अत्यंत महत्त्वाचं ठिकाण असतं आणि मी सातत्याने हे सांगतो की police दलाची निर्मिती जरी इंग्रजांच्या काळात झाली तरी त्यावेळी police दल हे भारतीयांवर शासन करण्याकरता निर्मित करण्यात आलं होतं, पण आज मात्र police दल हे भारतीयांची सेवा करण्याकरता या ठिकाणी आपण चालवत असतो आणि सामान्य माणसाला police ठाण्यामध्ये आल्यानंतर भीती वाटू नये तर आपल्याला न्याय मिळेल हा विश्वास वाटावा या दृष्टीनं आपल्या police स्टेशनची रचना ही आपण या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करतो. मला या गोष्टीचा आनंद आहे की साधारणपणे आपले जी काही पोलिसांचा आकृतीबंध होता, किती police स्टेशन्स असले पाहिजे, त्यात किती अधिकारी कर्मचारी असले पाहिजे, हा 1970मध्ये तयार झाला होता आणि 1970 नंतर कधीच त्याच्यामध्ये बदल करण्यात आला नाही. त्यानंतर लोकसंख्या वाढली, त्यानंतर आव्हानं बदलली, वेगवेगळ्या प्रकारचे गुन्ह्यांचे प्रकार बदलले, पण आपली सिस्टीम मात्र जुनीच होती. पण मला अतिशय आनंद आहे की नुकतंच त्या संदर्भात सगळा आढावा घेऊन आता आपण police ठाण्यांचा नवीन आकृतीबंध तयार केला. दोन police स्टेशनमध्ये किती अंतर असलं पाहिजे, किती लोकसंख्येच्या पाठीमागे एक police स्टेशन असलं पाहिजे, एका police स्टेशनमध्ये किती प्रकारचे अधिकारी आणि अंमलदार असले पाहिजे, असे सगळे नवीन नियम आपण तयार केले आणि त्यानंतर मोठ्या प्रमाणात police स्टेशनची संख्या देखील आपण वाढवतो आहोत, जेणेकरून पोलिसांना देखील लवकर पोहोचता आलं पाहिजे आणि कुठल्याही प्रकारची घटना झाली तर लोकांनाही क्विक रिस्पॉन्स हा या ठिकाणी मिळाला पाहिजे. या दृष्टीने आपण रचना केली. मागच्या काळामध्ये आपण CCTNS सारखा एक कार्यक्रम सुरू केला की ज्याच्या माध्यमातून संपूर्ण सगळे महाराष्ट्रातले police स्टेशन्स हे आपण ऑनलाईन केले, सगळ्या गोष्टी आपण ऑनलाईन केल्या आणि त्याचा एक रेकॉर्ड आपण आता क्रिएट करतो. त्याच्यामुळे कोणालाही FIRमध्ये खाडाखोड करणे किंवा कुठल्याही प्रकारे मी सांगितलं पण माझा FIR नोंदला गेला नाही अशा प्रकारच्या ज्या काही तक्रारी असतात या तक्रारींवर मोठ्या प्रमाणात आता आपल्याला यामुळे मात देता येते आणि अधिक लोकाभिमुखता आपल्या police स्टेशन्समध्ये आणि आपल्या पोलिसांमध्ये आणता येते. हा सगळा सातपूरचा भाग ताईने आताच सांगितलं, MIDC आहे, मोठ्या प्रमाणात आमचे कामगार बंधू देखील या ठिकाणी राहतात आणि म्हणून कायदा आणि सुव्यवस्था राखण्याच्या दृष्टीनं या police स्टेशनची आवश्यकता होती. जुनी बिल्डिंग खराब होती, नवीन बिल्डिंग करायची होती, ती चांगली बिल्डिंग झाली आहे. पण
टप्प्यात इथे जे कर्मचारी राहतात त्यांना खूप असुविधा आहेत. अगदी वन रूम किचन असे रूम आहेत, खूप छोट्या प्रमाणात घरं आहेत. आपण पुढील टप्प्यात तिथे देखील निधी द्यावा, म्हणजे ही पूर्ण वसाहत ही नवीन होईल आणि या सातपूरकरांना एक चांगला न्याय मिळेल. इथे आमचे सातपूरचे ग्रामस्थ आलेले आहेत, आपण त्यांचं खूप मोठं काम केलं होतं देवेंद्रजी. आपण ज्यावेळेला पूर रेषा होती आणि त्यांच्या जमिनींवर रिझर्वेशन होतं, परंतु त्यावेळेला तुम्ही नगरविकास मंत्री असताना आमच्या सगळ्या या सातपूरकरांचं रिझर्वेशन हटवण्याचं काम तुम्ही केलेलं होतं. अजूनही काही शेतकरी आमचे प्रलंबित आहेत, ते पुढच्या काळात आपण निश्चितच त्यांचं देखील रिझर्वेशन कमी करून देऊ. पुन्हा एकदा मी देवेंद्रजींचं इथे स्वागत करते, आभार मानते आणि धन्यवाद देते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
यावेळी राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री दादा भुसे, पर्यटन व ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन, आमदार सीमा हिरे, police आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त मोनिका राऊत, किरणकुमार चव्हाण, प्रशांत बच्छाव, चंद्रकांत खांडवी यांसह अधिकारी उपस्थित होते. यावेळी उपस्थितांचे आभार police उपायुक्त मोनिका राऊत यांनी मानले. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, सातपूर.